नरम आणि स्मूथ हुंडा येण्यासाठी थोडंसं त्यात आपण तेल घालावे. त्यानंतर छान असं मळून घ्यावे. मळल्याच्या नंतर असं पूर्ण लगे एकजीव करून घ्यायचा. आजूबाजूची जी कणिक आहे ती आत निघते आरामात. तुम्ही अशी नखानं वगैरे काढून घ्यायची किंवा सराटा चमचा जे असलं तुम्ही जे वापरता त्यानं काढून घ्यायची. थोडंसं तेल टाकून अगदी नरम होते अशी. तर इथं अशा प्रकारे मस्त चोळून घ्यायचं आहे त्या कणिकाला. छान जोर लावून करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे तेल घातलेलं आहे ते एकजीव होईल. त्यानंतर पुन्हा तेल हाताला घेऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पण आपल्या पीठ राहणार नाही, ताटाला पण राहणार नाही, एकदम स्मूथ होणार. तर पुन्हा आपण तेल घेतल्याच्या नंतर हलक्या हातानं कणिक अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ताटाला कसंच राहणार नाही, असं सर्व घेऊन घ्यायचं आहे. एकजीव होईल तिथपर्यंत करायचं.